अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bhaykamp या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, bhaykamp सादर करीत आहे लेखक नारायण धारप लिखित एक भय कादंबरी आभास, प्रकरण सतरावे. ते तिघे बाहेरच्या खोलीत येऊन बसले. मोहन, तुला मी तुमच्याकडे काम करणाऱ्या बायांचे पत्ते शोधून ठेवायला सांगितलं होतं, मग? मोहनने एक कागद अजयच्या हातात दिला. त्यावर दोन पत्ते होते. अल्बम बरोबर कशासाठी नेतो आहेस? मोहनने विचारले. फोटोंचं नुकसान कसं झालं, केव्हा झालं ते पाहायला हवं. हे दोन पत्तेही मी घेऊन जातो. आता तू मला भेटायला येऊ नकोस, मीच तुला फोन करीन. पण इथे? खोलीकडे घराकडे हात करीत मोहन म्हणाला. नीला म्हणते आहे पुतळा सुमंतासारखा आहे ना? आता सुमंतचे फोटो तरी पुतळ्यासारखे दिसतात हे खरं आहे. आता काहीच करायचं नाही. इतके दिवस गेले तसे आणखी पाच सात जाऊ देत. अजय उठत म्हणाला. बरं आहे नीला, मी जातो. नीला काहीच बोलली नाही. दोन दिवसांनी दुपारच्या वेळी अजय मोहनच्या ऑफिसमध्येच हजर झाला. कितपत रिकामा आहेस? आले आले त्याने विचारले. मोहन म्हणाला, मला हवा तेवढा वेळ आहे, पण तू इथे फोनसुद्धा न करता? मोहन समोरच्या खुर्चीत बसता बसता अजय म्हणाला, काही गोष्टीवर नीलासमोर चर्चा न झालेली बरी, पण मोहन, मला शंका येते की तिला या सगळ्याची कल्पना आधीपासून आहे. च सगळंच कोड्यात बोलणं चाललंय. छे छे, आता अगदी साध्या सोप्या शब्दात सांगतो. आधी हे फोटोचं प्रकरण. फोटोवरच्या खुणा नखानं केल्या आहेत, सुमारे दोन महिन्यांपूर्वी केले आहेत. आणि मोहन, ती नखं स्वच्छ नव्हती.
एवढं कसं सांगू शकतोस? रासायनिक विश्लेषणाचं तंत्र किती प्रगत झालं आहे याची काही कल्पना आहे का तुला? कागदावर उठवल्या पेन्सिलीच्या ठिपक्यात किती द्रव्य असेल तेवढंही त्यांना आजकाल पुरतं. पण या टेस्ट हे ॲनालिसिस डिस्ट्रक्टिव्ह असतं, म्हणजे नमुन्याचा संपूर्ण नाश होतो. पुढे मागे तुला फोटो लागले तर तुझ्यापासच्या निगेटिव्हज वापरायला लागतील. ते जाऊ दे. हे नखांचं, अस्वच्छ नखांचं काय म्हणत होतास? तुझ्या कानावर यायला नको होतं, पण गत्यंतरच नाही. मोहन, इलेक्ट्रॉनिक मायक्रोस्कोपखाली वस्तू दीड लाख दोन लाख पट मोठी करून पाहता येते. बारकासा ओरखडा मोठ्या दरीसारखा दिसतो. त्या नखाने केलेल्या खुणा होत्या. नखांचे अतिसूक्ष्म अंश मागे राहिले होते. मोहन, स्टेडी. नखांवर रक्तमांसाचे डाग असले पाहिजेत. आता सगळं सांगतो. फोटोवर बोटांचे ठसे आहेत. फोटोंची ही गत तिनेच केली आहे. मोहन काही बोलणार तोच अजयने हात वर करून त्याला अडवलं. मोहन, अजून संपलं नाही. आपल्या त्वचेतून काही रसायनं सतत उत्सर्जित होत असतात. मानवांची गंध जाणण्याची क्षमता गेलेली आहे, पण पशूंची नाही. माणूस रागावला, घाबरला, आनंदित झाला की त्याच्या मानसिक अवस्थेनुसार वेगवेगळे फेरोमोन्स उत्सर्जित होतात. ते पशूंना जाणवतात. तुमच्या भीतीचा पशूंना वास येतो. जे म्हटलं जातं की खऱ्या निर्भीड माणसाच्या वाटेला वाघ सिंहसुद्धा जात नाही, ते खरं आहे. तो भाग वेगळा आहे. आता ऐक. दिलाच्या बोटांच्या ठशांचेही रासायनिक ॲनालिसिस केलं. मोहन, त्यात एक नवीन अज्ञात घटक आहे. मानवी त्वचेतून या रसायनाचं उत्सर्जन झालं त्यांच्या अनुभवात नाही, ऐकिवात नाही. आत्तापुरतं एवढं पुरे पुरे. अजय काही वेळ गप्प बसला. तुझ्या त्या दोन काम करणारीच्या पत्त्यावर गेलो. आधी त्या दोघी घाबरल्या. मी डॉक्टर म्हणजे मी त्यांच्यावर काहीतरी बालंट आणणार अशीच त्यांची कल्पना. त्यांना समजावून सांगून विश्वासात घ्यायला जरासे परिश्रमच पडले. पण मग त्यांनी खरं ते सांगितलं. सांगायला त्या उत्सुकच होत्या. कोणातरी सांगितल्याशिवाय त्यांच्या उरावरचं ओझं हलकं होणार नव्हतं. पण त्या आजवर कोणाशी बोलल्या नव्हत्या. या बाया अशिक्षित आहेत, पण म्हणजे अव्यवहारी नाहीत. तरीही अंधश्रद्धांचा त्यांच्या मनावर खूप मोठा पगडा असतो. शिवाय स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी ऐकलेली किंवा पाहिलेली गोष्ट जरा तिखट मीठ लावून जराशा विपर्यास्त स्वरूपात सांगण्याकडे त्यांचा कल असतो.
हे सर्व ध्यानात ठेवून मगच त्यांच्या शब्दांना जी काय किंमत द्यायची ती द्यायची. सांगताना त्यांनी खूप मागे पुढे केलं, होय की नाही, होय की नाही, आता तुम्हीच सांगा, असं सारखं चाललं होतं. तीन किंवा चार गोष्टी शेवटी स्पष्ट झाल्या. पहिली म्हणजे दोघींना घरात सगळीकडे दबल्यासारखं, भ्यायल्यासारखं, छातीत धडधडल्यासारखं वाटत होतं. पण ही एक व्यक्तिगत जाणीव झाली. दुसरी महत्त्वाची गोष्ट तुला माहीत आहे का की अलीकडे अलीकडे नीलाला स्वतःशीच बोलायची सवय लागली होती. खोलीत दुसरं कोणी नसलं तरच ती बोलायची. पण या दोघींना दुपारची कामं करता करता कधीकधी तिच्या खोलीबाहेर उभं राहायची वेळ यायची. तेव्हा त्यांच्या कानावर नीलाचा बोलण्याचा आवाज आला होता. त्यांना माहीत होतं की ती खोलीत एकटीच आहे. ती आजारी आहे हे माहीत असल्याने त्यांनी तो त्यातलाच एक भाग मानला होता आणि त्या कोणापाशी बोलल्या नव्हत्या. त्यांनी तुला असं काही सांगितलेलं तुला आवडलं असतं का? नाही ना? मग त्या गप्प बसल्या ते त्यांनी ठीकच केलं. या बायांमुळे नीलाच्या स्वभावात झालेला आणखी एक बदल आपल्याला समजला. तुझ्याकडे पगार चांगला मिळत होता, कामही जड नव्हतं, तेव्हा केवळ एवढ्यासाठीच त्या काम सोडतील असं वाटत नाही. म्हणून त्यांनी सांगितलेल्या तिसऱ्या गोष्टीला जास्त महत्त्व आहे. आता नीट ऐक मोहन. त्या दोघींनाही नीलाच्या खोलीतून एका लहान मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला होता. अगदी स्वाभाविकपणेच दार लुटून त्या आत गेल्या, पण त्यांनी आत पाय टाकता क्षणीच तो आवाज थांबला, पुन्हा आला नाही. आणि नीला शांतपणे झोपलेली होती. या घरात अर्भकाचा मृत्यू झाल्याचं त्यांना माहीत होतं. त्यांच्या अडाणी मनाला एवढी लहानशी गोष्ट, मग ती खरी खोटी काल्पनिक कशीही असो, पुरेशी होती. त्यांनी स्वतःचा काय समज करून घेतला असेल ते तुला सांगायलाच नको. अशा पछाडलेल्या घरात काम करणं त्यांना केवळ अशक्य होतं. अजय गप्प बसला. मोहन तर अवाक झाला होता. पछाडलेलं घर, किती भयानक कल्पना. आणि ती एकटी विभक्त अशी नव्हती. तिच्या मागे त्याहीपेक्षा भयंकर संकेतांची रांगच्या रांग होती. पछाडणे, त्यामागे एखादा अतृप्त आत्मा, त्यामागे एखादा अकाली मृत्यू. पण त्यामागे सुमंत होता. त्याचा सुमंत, केवळ दोन महिन्यांचा. छे छे, हे कसं शक्य होतं?
त्याच्या चेहऱ्यावरचे भाव अजय पाहत होता. मोहनच्या हातावर हात ठेवत तो म्हणाला, मोहन स्टेडी. मी तुला आधीच सांगितलं होतं, त्यांच्या सांगण्यात अतिशयोक्ती असेल, विपर्यास असेल. त्यांनी सांगितलेलं एकदम खरं मानण्याचं काहीच कारण नाही. आता एक करूया, आपण नीलाला यातलं अवाक्षरही सांगायचं नाही, पण आपल्याला थोडासा तपास करायला काय हरकत आहे? गेले चोवीस तास मी त्यावर विचार करत आहे. अजयने त्याच्या बॅगमधून एक टेप रेकॉर्डर काढला. यात मी सी वन ट्वेंटीची टेप घातली आहे. आपल्याला साठ मिनिटांचे रेकॉर्डिंग करता येईल. तू साधारण नऊ वाजता बाहेर पडतोस, तो पाच वाजता परत जातोस, हो ना? म्हणजे आठ तास झाले. त्यात ब्रेक आहेत. प्रत्येक वेळी साधारण दहा मिनिटांचं रेकॉर्डिंग केलं तर आपल्याला कल्पना येईल. त्यात मी सर्व रचना करून घेतली आहे. उद्या ऑफिसात जाण्यापूर्वी केव्हातरी नीलाच्या नकळत हा रेकॉर्डर तुमच्या खोलीत जरा आडबाजूला ठेव आणि सुरू कर. मोहन, आपण नीलावर अविश्वास दाखवत नाही आहोत, पण या चौकशीत तिचं सहकार्य मिळेलच याची खात्री देता येत नाही, म्हणून हे असं चोरून करावं लागणार आहे. पण तुला गिल्टी वाटण्याचं काहीच कारण नाही. अजयने कितीही समजावलं तरी मोहन मनातली अपराधीपणाची भावना दूर ठेवू शकला नाही. दिवसभर त्याचं कामात लक्षच नव्हतं. हा सारा प्रकारच चाकोरी बाहेरचा, सर्वस्वी अपरिचित आणि अस्वस्थ करणारा होता. संध्याकाळी सहाच्या सुमारास अजय आला. नीलाची त्याने इतकी बारीक तपशिलात जाऊन उलट तपासणी घेतली की तो वेगळ्याच कारणासाठी आला आहे याची तिला शंका आली नाही. अजयच्या प्रश्नांना ती ज्या फनकाऱ्याने आवाज चढून उत्तर देत होती ते मोहनला आवडलं नाही. नीला किती बदलली आहे त्याला मनोमन वाटलं. चहा करायला ती आत गेली तेव्हा टेपरेकॉर्डर अजयने बॅगमध्ये टाकला. ती संध्याकाळ आणि रात्रभर मोहनला चैन नव्हता. सुमंत असा गेला. नीला अशी काहीतरी भ्रमिष्ठासारखी ध्यास घेऊन बसली आहे. आपलं एकेकाळचं लहानसं सुखी घरकुल एखाद्या भयानक अनैसर्गिक सावटाखाली आल्यासारखं त्याला वाटलं आणि या अनामिक अपरिचित आपत्तीशी मुकाबला करण्याचं ज्ञान, साधन, अनुभव त्याच्यापाशी नव्हता. तो ऑफिसमध्ये जातो तर अजय त्याच्याही आधी तिथे हजर होता. तो टेपरेकॉर्डर टेबलावर होता. मोहन टेबलामागे बसताच अजयने बटन दाबलं आणि तो खुर्चीत मागे रेलून बसला.
मोहनने मनातल्या मनात हिशोब केला. पहिलं रेकॉर्डिंग नऊ पंचेचाळीसला, मग दहा पंचेचाळीसला, मग पावणे बारा, मग पाऊण वाजता, मग पावणे दोन, पावणे तीन, पावणे चार आणि पावणे पाचला. सुरुवातीच्या दोन भागात खोली झाडण्याचे, कपडे झटकण्याचे, उशा आपटण्याचे, कपाटाचे दार लावण्या उघडण्याचे, खिडक्या उघडण्याचे आवाज होते. बाकीचा वेळ शक्तिप्रवाहाचा अगदी हलकासा हाय हाय आवाज होता. रेकॉर्डर आपोआप सुरू बंद होत होता. त्याचे खटखट आवाज होते. चौथ्या ब्रेकमध्ये सुमारे पाऊण वाजता टेपमधून पहिला आवाज आला. नीलाचा आवाज. नीलाचा, पण किती बदललेला. जीभ जड झाली की उच्चार अस्पष्ट बोबडे येतात. शब्द एकमेकात मिसळतात. आवाजात हवा तसा चढ उतार होत नाही. तिचा आवाज तसा येत होता. शब्द ओळखू येत नव्हते, पण तरीही अंगावर काटा येत होता, कारण ते शब्द लहान तान्ह्या मुलाला उद्देशून होते. बोबड्या उच्चाराचे शब्द. माझ्या राजा, माझ्या तान्ह्या. नीला झोपेत काही स्वप्न पाहत होती का? त्याला ते प्रेमाचे लाडाचे शब्द ऐकवेनात. सुदैवाने टेप रेकॉर्डर त्याचवेळी बंद झाला. त्यानंतरचा एक नऊ मिनिटांचा अवधी कोरा गेला. कोणताही आवाज नव्हता. म्हणजे पावणे दोन वाजता तिथे कोणी नव्हतं. खट खट टेप रेकॉर्डर बंद झाला. पुन्हा सुरू झाला आणि एकाएकी विजेचा शॉक बसल्यासारखं मोहनचं शरीर ताठ झालं, कारण रेकॉर्डरमधून लहान मुलाच्या रडण्याचा अगदी स्पष्ट आवाज येत होता. पुन्हा पुन्हा मोहन ताडदिशी उभा राहिला होता. त्याला शांत करायला अजयला खूप परिश्रम पडले. हे काय आहे? हा काय प्रकार आहे? मोहन पुन्हा पुन्हा विचारत होता. मोहन, मोहन शांत हो, शांत हो, अजय म्हणत होता. शेवटी मोहन मागे खुर्चीत कोसळला. त्याचा चेहरा घामाने डवरला होता. नजर एकदम कावरी बावरी झाली होती. इथे कुठे ड्रिंक ठेवतोस का? अजयने विचारले. मोहनने टेबलाचा खालचा खण उघडला. विस्कीची बाटली, दोन तीन पेपर कप काढले. आतासारखी ड्रिंकची आवश्यकता आजवर त्याला कधीही भासली नव्हती. मोहन, अजय म्हणाला, मला सुद्धा तो आवाज ऐकून असाच विलक्षण धक्का बसला.
आपण हजार गोष्टी ऐकलेल्या आहेत, पण पुन्हा पुन्हा मनात आणावं लागलं की या प्रकारामागे काहीतरी नैसर्गिक तर्कशुद्ध कारण असलंच पाहिजे, ते शोधून काढलं पाहिजे. आपल्याला सापडलं नाही तर त्यातल्या एखाद्या तज्ज्ञाकडे गेलं पाहिजे. आपल्याबरोबरचा तो श्रीनिवास साठे आठवतो ना, तो सायकॅट्रिस्टकडे गेला आहे. त्याच्याशी माझा नेहमी कॉन्टॅक्ट असतो. त्याच्याकडे काल रात्री गेलो होतो. नीलाची सगळी हिस्ट्री त्याला सांगितली. त्याने एवढ्या प्राथमिक माहितीच्या आधारावर एक तात्पुरतं निदान केलं. शिझोफ्रेनिया, मनात एक प्रकारचं डिसोसिएशन. त्याचं जेनेसिस किंवा मेकॅनिझम याच्याशी सध्या आपल्याला कर्तव्य नाही. त्याच्या ट्रीटमेंटसाठी ते काही ड्रग्ज वापरतात, शिवाय मग काही सायको ॲनालिसिस. अर्थात ते संपूर्ण यशाची कधीच खात्री देत नाहीत. शेवटचा निर्णय तुझा असला तरी मी तुला या उपचाराचा सल्ला देणार नाही. मी त्या उपचार पद्धतीविरुद्ध आहे असं नाही, पण दोन गोष्टींपाशी माझं मन अडतं. ही सर्व वर्णनात्मक मानसिक उत्पत्ती सर्वांनीच मान्य केलेली नाही. उलट डॉक्टर लेंगसारखे काही लोक याचं अस्तित्वच नाकारतात आणि आपलं मन, मेंदू, मज्जासंस्था, स्मृती, जाणीव ही सर्व अत्यंत नाजूक, अत्यंत संवेदनक्षम यंत्रणा आहे. एवढ्या तेवढ्या कारणानेही तिचा तोल जातो. कोणास ठाऊक रासायनिक उपचारांनी तोल परत येईल का आणखीनच बिघडेल. अजयच्या विवेचनाने मोहनचे मन विकाराच्या पातळीवरून विचाराच्या पातळीवर आलं होतं. आधीच्या धक्क्याची तीव्रता आता ओसरली होती. मोहन, हा नवीन अभ्यास जरी आधुनिक असला तरी व्याधी पुरातन आहेत. श्रीनिवासच्या मते ही फोटोंची नासधूस किंवा तान्ह्या मुलाच्या रडण्याचे आवाज हे सर्व निलास करीत आहे. क्षणभर ते खरं मानलं तरी त्यामागच्या कारणांचा उलगडा होत नाही. या मानसिक बिघाडावर पारंपरिक रीतीचे अनेक उपचार करण्यात येतात. त्यातल्या त्यात यशस्वी उपचारात रुग्णाला एका स्टॅटिक स्टेटमध्ये उन्मादाच्या अवस्थेत नेऊन मनातल्या अतिरेकी विकार ताणांचा निर्यास, कॅथार्सिस हा एक आहे. काही वेळा त्यासाठी सखोल संमोहन अवस्था, काही वेळा भजनाची वाढती लय, काही वेळा अन्नातून देण्यात येणारी अंमली रसायनं, काही वेळा शारीरिक छळाचा अवलंब, अनेक मार्ग वापरण्यात येतात. मोहन, सुरुवातीपासूनच मी यावर विचार करत आहे. माझा अभ्यास मानवी शरीरापलीकडे जात नाही. माझ्याही व्यवसायात भोंदू आहेतच, तसे प्रत्येक व्यवसायात असतातच, तसेच यातही आहेत. गंडे, ताईत, धुपारे, कोंबडीचा बकरीचा बळी असलं करणारे, कवट्या हाडकं, धूर इत्यादींनी अडाणी मनातल्या अंधश्रद्धांचा, भीतीचा गैरफायदा उठवणारे, थोड्याशा हातचलाकीने नजरबंदी करणारे सर्वत्र सर्वत्र सर्व काळ आढळतात. त्यांच्यामुळे ही अभ्यासाची शाखा बदनाम मात्र झाली आहे. पण झाडाखाली बसून वैदू लोकांना फसवतो म्हणून कोणी डॉक्टरांकडे जाणं सोडतं का? माझ्या म्हणण्याचा अर्थ असा की या शाखेतली प्रांजळ, प्रामाणिक, बुद्धिवान संशोधक आणि अभ्यासक आहेत. प्रदीर्घ अभ्यास, तीक्ष्ण कुशाग्र बहुश्रुत बुद्धिमत्ता, अनोख्या आणि क्वचित धोक्याच्या वाटेने जाण्याचा धाडसीपणा यांच्या जोरावर त्यांनी महाविलक्षण गोष्टी साध्य केलेल्या असतात. त्यांची एक एसोटेरिक दार्शनिक परंपरा आहे, पण ते गाजावाजा करीत नाहीत, स्वतःची प्रसिद्धी करत नाहीत. आपण अशा एकाचा सल्ला घेऊ. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.